कोणतीही गोष्ट आपल्यासाठी पूर्णपणे वाईट किंवा पूर्णपणे चांगली नसते. आपण त्या गोष्टीचा वापर कसा करतो याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आज आपल्या आयुष्यामध्ये जशा आपल्या काही मूलभूत गरजा असतात तशीच एक गरज बनलेली गोष्ट म्हणजे मोबाईल फोन. पण हाच मोबाईल फोन आपलं आयुष्य बऱ्याचदा बर्बाद करत असतो आणि ते आपल्या लक्षातसुद्धा येत नाही. खूप स्टुडंट्सनी मला रिक्वेस्ट केली होती की मॅम, मोबाईलचा वापर जो आहे, अनावश्यक वापर जो आहे तो कसा टाळावा याच्यावरती व्हिडिओ बनवा किंवा कंट्रोल कसा करावा आपण मोबाईलच्या वापरावरती, मोबाईलच्या वापरामुळे जे काही दुष्परिणाम होत आहेत त्याच्यापासून स्वतःचा बचाव कसा करावा. तर याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. काही ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्या तुम्हाला खूप जास्त युजफुल ठरतील. बेसिक गोष्टी ज्या मी इथे लिहिल्यात या तर तुम्ही सगळ्यांनी फॉलो केल्या असतील ऑर मे बी तुम्ही ट्राय करून पाहिल्या असतील, तुम्हाला माहिती असतील. बट याच्या व्यतिरिक्त काही ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या तुम्हाला खूप जास्त मदत करतील या मोबाईलच्या व्यसनापासून दूर जाण्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर सगळ्यात पहिल्यांदा मोबाईल ही जी गोष्ट आहे ती अशी आहे की ती तुम्हाला आबाद पण करू शकते, बरबाद पण करू शकते. अर्थात इथे जे काही चित्र मी काढले हा वाला मोबाईल तुम्हाला बरबाद करणारा कधीच नव्हता. ज्या पद्धतीने याच्यामध्ये बदल होत गेले आणि सध्याचा जो अँड्रॉइड फोन आहे आणि त्याच्यामध्ये असणारे ॲप्स आणि सगळ्या गोष्टी आपल्याला इझिली अवेलेबल होत आहेत, पण त्याचसोबत जे आपल्याला व्यसन जडत चाललं आहे मोबाईलचं, याच्यातून कसं बाहेर पडायचं, याचे दुष्परिणाम काय होतात हे जर माहिती झालं तर बऱ्याच प्रमाणामध्ये ॲटलिस्ट आपल्याला थोडीफार भीती वाटेल आणि आपण त्याच्यापासून दूर राहू. पण बऱ्याचदा आपल्याला दुष्परिणाम माहिती असूनही आपण त्या गोष्टीपासून दूर राहत नाही. जसं की तंबाखूचं जे पॅकेट असतं त्याच्यावरती लिहिलेलं असतं, तंबाखू असेल किंवा सिगारेट असेल त्याच्यावरती लिहिलेलं असतं की हे इंजुरियस आहे, हेल्थसाठी हे अपायकारक आहे, बट तरीसुद्धा लोक ते घेतच असतात. त्याच प्रकारचं हे एक व्यसन आहे. इथे तर कुठेही तुम्हाला अशा पद्धतीची सूचना मिळत नाही की हे तुमच्यासाठी घातक आहे, तुम्ही जे आत्ता करताय आणि तुम्ही स्वतःचं आयुष्य बर्बाद करताय, त्याच्यामुळे तर त्याच्यावरती कुठेतरी मर्यादा येण्याचे शक्यता फार कमी असते. खरं तर ज्यावेळेला तुम्ही हा वापर करताय, इथे सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट असते की स्वतःवरती कंट्रोल ठेवता आलं पाहिजे. ते कसं करायचं ते तर मी सांगेनच, कारण प्रत्येकाला ते जमतंच असं नाही. आपल्याला नक्की या मोबाईलच्या वापरामुळे कुठल्या कुठल्या प्रॉब्लेम्सना सामोरं जावं लागते जे कधी कधी आपण नोटीससुद्धा करत नाही. सगळ्यात पहिलं तर आपली स्मरणशक्ती कमी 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 होत जाते. म्हणजे पहा की पूर्वीच्या काही लोक मोबाईल नंबर लक्षात ठेवण्यासाठी एखादी छोटीशी डायरी ठेवायचे किंवा बरेचसे मोबाईल नंबर पाठ असायचे. आज जर तुम्ही विचार केला तर तुमच्या फॅमिलीमधले असे किती मेंबर्स आहेत ज्यांचे फोन नंबर तुम्हाला पाठ आहेत, तुमचे किती फ्रेंड्स असेल ज्यांचे फोन नंबर तुम्हाला पाठ आहेत, खूपच क्वचित असतील, कदाचित एकाचंही नसेल, कारण आपल्याला तो इझिली अवेलेबल आहे. सो आपल्याला वाटतं की हे मी का लक्षात ठेवू. पहिले तुम्ही कॅल्क्युलेशन करायचात तर तुम्हाला पाढे पाठ करावे लागायचे, कॅल्क्युलेशन्स करण्यासाठी आकडेमोड करावी लागायची.
आता कॅल्क्युलेटर येतं मोबाईलमध्ये, सो तुम्हाला त्याची गरजच नाही वाटत. या गोष्टी कुठेतरी तुमच्या स्मरणशक्तीवरती परिणाम करत आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जर पाहिली तर आपलं संभाषण कौशल्य जे आहे त्याच्यावरती फार वाईट परिणाम होतोय. कारण आपण जेव्हा मोबाईलच्या इतके जास्त आहारी गेलेलो असतो की त्याच्यानंतर आपल्याला इतर लोकांशी बोलताना, म्हणजे जर तुमचा फोनवरती तुम्ही असं काहीतरी एखादा तुम्हाला डिस्टर्ब करणारा व्हिडिओ पाहिला किंवा तुम्ही फोनपासून काही काळासाठी दूर राहिला किंवा तुम्ही त्या फोनमध्ये इतके गुंतलेले असता की इतरांशी बोलण्याचं भान नसतं, काय बोलतोय, कसं बोलतोय, कसं रिॲक्ट होतोय या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. त्याच्यानंतर आपल्या झोपेवरती परिणाम होतोय, कारण आपण ज्यावेळेला झोपतो त्यावेळेला जे एक रसायन आपल्या शरीरामध्ये सिक्रेट होत असतं ते कुठेतरी त्या स्क्रीनमुळे, त्या स्क्रीनच्या लाईटमुळे ते कमी प्रमाणामध्ये सिक्रेट होतं आणि आपली झोप जी आहे ती व्यवस्थित होत नाही. बऱ्याच लोकांना झोपताना 2-2 3-3 तास मोबाईल पाहायची सवय असते आणि कुठेतरी झोप पूर्ण न होणं हे तुमच्या ब्रेनला हॅमर करतं हे तुम्हाला समजत नाही. त्याच्यानंतर बरेच लोक आहेत जे या मोबाईलच्याच वापरामुळे डिप्रेशनमध्ये जात आहेत, निगेटिव्हिटीकडे जात आहेत, पण हे बऱ्याचदा लक्षातसुद्धा येत नाही. कसं असतं ना की तुम्ही 30 सेकंड्सची रील पाहता आणि त्या रीलला तुम्ही रिअल आयुष्य समजून बसता. तुम्हाला असं वाटतं की ते जे रीलमध्ये घडतंय किंवा तिथे जसे लोक वागतात, ते जसं राहतात, तशी लाईफस्टाईल माझी असायला पाहिजे, जे की पॉसिबल नसतं. ते 30 सेकंड्समध्ये आपण आपली लाईफ डिसाईड करून टाकतो की अरे माझ्या आयुष्यात किती दुःख आहे, आणि मग त्याचा जो काही त्रास होतो तो फार वाईट असतो. थोडासा बॅकग्राऊंड नॉईज जो आहे तो इग्नोर करण्याचा प्रयत्न करा. I request you, कारण बाकी लोकांना रिक्वेस्ट करून समजत नाही. सो हे सगळे दुष्परिणाम आहेत. आता ज्यावेळेला आपण मोबाईलचा वापर नियंत्रित करायचा म्हणतो त्यावेळेला छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या वापरावरती कुठेतरी कंट्रोल आणू शकतात. एकतर मोबाईलचे नोटिफिकेशन जर तुम्ही ऑफ ठेवले तर वारंवार तुम्हाला डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टी समोर येणार नाहीत. समजा तुम्ही एखादा स्टडी रिलेटेड व्हिडिओ पाहताय, बाकीचे तुमचे नोटिफिकेशन्स ऑफ आहेत, तर कुठलाही व्हॉट्सॲपचा मेसेज, कुठलंही इन्स्टाचं नोटिफिकेशन किंवा इतर कुठलंही नोटिफिकेशन तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट नोटिफिकेशन ऑफ ठेवा. स्क्रीनचा कलर जो असतो, म्हणजे ते आपण एवढं झकपक सगळं पाहतो ना, कलरफुल स्क्रीन पाहतो ना, त्याच्यामुळे आपला स्क्रीन टाईम हा वाढत असतो. सो पॉसिबल असेल तर तुम्हाला जर मोबाईलचा वापर कंट्रोल करायचा असेल तर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनचा जो कलर आहे तो ब्लॅक अँड व्हाईट ठेवा. याने काय होतं ना की ॲटोमॅटिकली ती गोष्ट आपल्याला कंटाळवाणी वाटायला लागते. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला कलरफुल एखादी गोष्ट पाहताय तर डेफिनेटली तुम्ही ते इंटरेस्टने पाहाल, पण ज्यावेळेला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पाहायची तर कुठेतरी ते तुम्हाला बोरिंग वाटायला लागतं, तो तुमचा इंटरेस्ट थोडासा कमी व्हायला लागतो. म्हणजे आत्ता तुम्ही TV जरी पाहत असाल तरीसुद्धा एक गोष्ट तुम्ही पहा की जर ब्लॅक अँड व्हाईट मूवी लागली असेल एखादी, तुम्ही नाही पाहणार, कारण त्याच्यात तुम्हाला तितका इंटरेस्टच नसतो. किंवा बाहुबलीसारख्या मूवीज एवढ्या जे काही फेमस होतात त्याच्या पाठीमागे रिझन काय असतात तर ते जे इफेक्ट आहेत ते. सो कुठेतरी हे स्क्रीनवरती म्हणजे जो टाईम तुम्ही स्पेंड करताय तो थोडाफार लिमिटमध्ये येऊ शकतो. त्याच्यानंतर जे असे ॲप आहेत जे तुम्हाला खूप जास्त डिस्ट्रॅक्ट करतात ते तुमच्या होम स्क्रीनवरून काढून टाका.
म्हणजे जे तुम्हाला लगेच तुम्ही मोबाईल ओपन केला की दिसणारच नाही, जे तुमच्या स्टडी रिलेटेड आहे तेच जर तुम्ही होम स्क्रीनवरती ठेवले तर तुम्हाला ॲटलिस्ट तुम्ही ज्यावेळेला मोबाईल हातात घ्याल तर तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करणारे ॲप समोर दिसणार नाहीत. त्याच्यानंतर तुमचा जो पासवर्ड असेल, मग तो तुमच्या फोनचा असेल किंवा तुमच्या कुठल्याही ॲपचा पासवर्ड असेल, तर तो थोडासा लाँग ठेवण्याचा आणि थोडासा म्हणजे लक्षात ठेवायला अवघड वाटणारा पासवर्ड जो आहे तो सेट करून ठेवा. आणि काय होतं म्हणजे एखादी गोष्ट इझिली अवेलेबल असते, तुम्ही फोन हातात घेतलात, तुम्ही इंस्टाग्राम ओपन केलं, लगेच ओपन होतं, ठीक आहे. बट जर तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट लॉग आउट करत असाल, त्याचा पासवर्ड जर तुम्ही थोडासा अवघड ठेवला असेल तर प्रत्येक वेळी परत तुम्हाला जेव्हा ते ॲप ओपन करायचं आहे त्यावेळेला तुम्हाला तो पासवर्ड जो आहे तो जर कठीण असेल तर तो आठवणं, परत एवढा मोठा पासवर्ड टाईप करायचा, याच्यात कुठे ना कुठेतरी ना ते कंटाळवाणं वाटतं आपल्याला. आणि मग त्याच्यामुळे थोडा वेळ का होईना पण तुमचा मोबाईलवरचा वेळ जो आहे तो कमी होईल. त्याच्यानंतर एअरप्लेन मोडवरती ज्यावेळेला पण तुम्हाला आवश्यकता नाही आहे, ज्यावेळेला पण तुम्ही रीडिंग करताय, तुमच्या अभ्यासाचं काहीतरी चालू आहे, त्यावेळेला सरळ एअरप्लेन मोडवरती मोबाईल ठेवून द्या, कोणाचा कॉल तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. And then do not disturb mode हा एक ऑप्शन असतो मोबाईलवरती, तो पण ऑन करून ठेवा. हे काही बेसिक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हेल्पफुल ठरू शकतात तुमचा मोबाईलवरचा टाईम थोडासा कमी करण्यासाठी. आता फक्त मोबाईलवरचा टाईम कमी करणं गरजेचं आहे का, त्याच्यासोबत काही प्रोडक्टिव्ह गोष्टी लाईफमध्ये घडणं गरजेचं आहे. सो आता काही अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करेन ज्या तुम्हाला खूप जास्त हेल्प करतील मोबाईलपासून दूर जाण्यासाठी किंवा मोबाईलवरचा टाईम कमी करण्यासाठी. आणि याच्यातले म्हणजे मी साधारणतः 5 टिप्स तुमच्यासोबत शेअर करेन. त्याच्यातली चौथी जी ट्रिक आहे किंवा जी टिप आहे, ती टेक्निक आहे, ती जर तुम्ही फॉलो केली, ती मला बेस्ट वाटते सगळ्यात, स्पेसिफिकली यूट्यूबसाठी, कारण तिथे तुम्हाला खूप खूप जास्त हेल्प होते. बाकीचे जे व्हिडिओ तुम्ही जरी तुमची इच्छा नसेल की म्हणजे तुम्ही इंटेन्शनली जरी करत नसाल तरी त्या ॲपची रचनाच अशी आहे की आपण ज्यावेळेला मोबाईल घेतो आणि एखादा आपण अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ पाहत असतो, एखादा शॉर्ट व्हिडिओ जर आला तर आपण तो कंटिन्युअसली पाहत राहतो. म्हणजे एक झाला, दुसरा झाला, असं जसं मी लास्ट टाईम सांगितलं की एक व्हिडिओ आहे तुमचा 30 मिनिट्सचा, तर तुम्हाला 30 मिनिट्सचं लेक्चर जे आहे ते पाहायला बोर होऊन जातं, कंटाळा येऊन जातो. पण तुम्ही एक एक मिनिटच्या 30 रील्स किंवा 30 व्हिडिओज जे आहेत ते तुम्ही सहज पाहता, तिथे तुम्हाला कंटाळा नाही येत. सो ही गोष्ट म्हणजे इथे तुम्ही अर्धा तास घालवलेलं तुमच्या लक्षातही येत नाही शॉर्ट्स व्हिडिओ पाहताना, पण एक व्हिडिओ जर तुम्हाला अर्धा तासासाठी पाहायचा असेल तर ते तुम्हाला कंटाळवाणं वाटतं. सो हे शॉर्ट्स व्हिडिओज किंवा एखादा असा व्हिडिओ जो फनी आहे किंवा जो तुम्हाला म्हणजे एक व्हिडिओ पाहिला की परत ते सजेशनमध्ये तर येतच राहतात, तो जो वेळ आहे तो तुमचा कसा लिमिटेड होईल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आत्ता ज्या ट्रिक्स मी सांगणार आहे त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या पद्धतीने तुम्ही उपवास नावाची एक गोष्ट ऐकली असेल, तुम्हाला माहिती असेल की आपण उपवास करतो आठवड्यातून एक दिवस, बरेच लोक करतात, तुमच्यापैकी काही जण करत असतील, काही जण करत नसतील. तर ते आपल्या इंटेस्टाईनला, आपली जी सिस्टम आहे पूर्ण, त्याला कुठेतरी थोडीशी रेस्ट असावी याच्यासाठी ते असतं. बट बरेच लोक खूप सगळं म्हणजे उपवासाच्या दिवशी जास्त खातात. सो तसावाला उपवास आपल्याला करायचा नाही आहे, मोबाईलचा उपवास करायचा आहे. म्हणजे आता तुम्हाला लगेच एक दिवस पूर्ण सांगितलं मोबाईलपासून दूर राहतं, तुम्ही वेड्यासारखे करा. तुम्ही नोमोफोबिया नावाचा एक शब्द ऐकला असेल. नोमोफोबिया म्हणजे असतं नो मोबाईल फोन फोबिया. म्हणजे जर आपला फोन आपल्या आजूबाजूला नाही दिसला तर आपल्याला घाबरायला होतं. खूप लोकांच्या बाबतीत म्हणजे हे इतक्या स्टेजपर्यंत लोक पुढे गेलेले असतात की मोबाईल फोन जर आजूबाजूला नाही दिसला तर ते लोक घाबरतात, त्यांना भीती वाटायला लागते. म्हणजे माझा फोन कुठे आहे, मला म्हणजे फोन पाहिजेच, काही झालं तरी फोन जवळ पाहिजे, या कंडिशनपर्यंत गेलेले असतात. तुम्ही इतक्या पुढच्या कंडिशनला गेलेले नसावेत अशी आशा आहे. बट हां, जर समजा पूर्ण दिवस पॉसिबल नसेल तर याच दिवसासाठी तुम्ही झिरो मोबाईल आवर म्हणून एक कन्सेप्ट तुम्ही स्वतःसाठी डेव्हलप करू शकता. आता इथे तुम्ही मोबाईल आवर किंवा आवर्स म्हणजे एक तास किंवा एकापेक्षा जास्त तासांसाठी मोबाईल नजरेसमोरच ठेवायचा नाही, म्हणजे तो तुम्हाला दिसलाच नाही पाहिजे. जर ती गोष्ट दिसलीच नाही तर तुम्ही त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होणार नाही किंवा त्याच्यामुळे डिस्ट्रॅक्टसुद्धा होणार नाही. खरं तर हे खूपच कॉन्ट्रास्ट गोष्ट आहे की मोबाईलपासून कसं दूर राहावं हे तुम्ही मोबाईलवरतीच पाहताय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला टिकून राहिला तर डेफिनेटली तुम्हाला काहीतरी फायदा होईल. सो आता हे झिरो मोबाईल आवर काय असेल? आता तुमच्यापैकी बरेच जण असे असतील ज्यांचा खूप जास्त वेळ मोबाईलवरती जात असेल. खूप म्हणजे दिवसातले 7-8 तास कंटिन्युअसली आपण मोबाईलसमोर आहोत हे आपल्या लक्षातही येत नसेल. बरेच जण असतील जे फक्त अभ्यासासाठी मोबाईल वापरत असतील, that is fine. But अभ्यासासाठी सुद्धा तुम्ही reading, writing, question paper analysis याच्यातून जेवढं स्टडी करू शकता किंवा त्याच्यातून जेवढं तुमची इम्प्रूव्हमेंट होईल तेवढी जास्त मोबाईलवरती, फक्त मोबाईलवरती टाईम इन्व्हेस्ट करून होईलच असं नाही. त्याच्यासोबत तुमचं बुक रीडिंग पण इम्पॉर्टंट आहे. अर्थात मोबाईलवरचे खूप सगळे लेक्चर्स, खूप कंटेंट तुम्हाला मोबाईलवरून इझिली अवेलेबल होतो, जो तुम्हाला पोस्ट मिळवण्यासाठी, तुमच्या ड्रीम पोस्टसाठी खूप जास्त हेल्पफुल असतो. पण जसं मी सांगितलं की 5 मिनिट्सचा ब्रेक तुमचा 1 तासाचा ब्रेक बनून जातो, तो होऊ नये याच्यासाठी काय करायचं? झिरो मोबाईल आवर आहे किंवा एक गोष्ट इथेही करू शकता, जरी हां मी ठरवलं की मला 1 तास मोबाईल पाहायचा नाही, बट सडनली माझं लक्ष गेलं आणि तो मला दिसला, एक बॉक्स, एक कपाट, अशी कुठलीही एक जागा तुमच्या रूममध्ये की जी कठीण असेल तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी. मे बी एखादी पेटी आहे, ती खाली आहे आणि त्याच्यावरती तुमची सगळी पुस्तकं आहेत.
ती सगळी पुस्तकं काढा आणि त्या पेटीमध्ये मोबाईल ठेवून द्या आणि सगळी पुस्तकं त्याच्यावरती रचून ठेवा. परत मोबाईल घ्यायला जायचं तर तुम्हाला ते सगळं काढावं लागेल आणि ही गोष्ट तुमच्यासाठी कंटाळवाणी असेल, ती गोष्ट कुठेतरी तुम्हाला थोडंफार कष्ट करायला लावणारी असेल आणि जिथे आपल्याला त्रास घ्यावा लागतो तिथे आपण डेफिनेटली थांबतो. म्हणजे तिथे आपण विचार करतो हे करू की नको करू. म्हणजे मोबाईल पाहण्यात इंटरेस्ट येतो पण अभ्यासात इंटरेस्ट येत नाही, असं का आहे? त्याचं रिझन हे आहे की दोन गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला इझिली अवेलेबल आहे ती गोष्ट आणि तुम्हाला त्याचा इन्स्टंट रिझल्ट मिळतो. म्हणजे तुम्ही एखादी रील पाहिली तुम्हाला छान वाटतंय, ठीक आहे. आता हे डोपामिन वगैरे या सगळ्या गोष्टींवरती मी कधीतरी नक्कीच बोलेन, आता त्या गोष्टींमध्ये मी शिरत नाही, बट तुम्हाला माहिती असेल की आपली डोपामिन लेवल जी आहे ती कशा पद्धतीने काम करत असते. ज्यावेळेला मग आपल्याला मोबाईलचं ज्यावेळेला पण एखाद्या मोबाईलवरती आपण व्हिडिओज पाहतो ती जी काही आपल्याला सवय लागते त्याच्या बाबतीमध्ये. सो एक करू शकता की तुम्हाला इझिली अवेलेबलच नाही झाला पाहिजे. त्याच्यासाठी जे मी सांगितलं हे पासवर्डवाली ट्रिक पण ना खूप जास्त छान पद्धतीने काम करू शकते, कारण ते लगेच ॲप तुम्हाला अवेलेबल नाही होत, कारण तिथे थोडीशी मेहनत घ्यावी लागते. अशा पद्धतीने दिवसातून काही वेळ ठरवा की ज्या वेळेला तुम्ही बिलकुल मोबाईल यूज नाही करणार, आणि जर पॉसिबल असेल तर आठवड्यातला एक दिवस ठरवा. लगेच तुम्हाला एका दिवसासाठी नाही पॉसिबल होणार, सो सुरुवातीला काही तासांसाठी ट्राय करा, then तुम्ही एका दिवसासाठी अशा पद्धतीने करत करत तुम्ही मोबाईलचा वापर जो आहे तो कमी करू शकाल. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे, खरं तर हे 21 डेजसाठी एक चॅलेंज मी देणार होते तुम्हाला, बट 21 डेजच्या ऐवजी आपण 7 डेजसाठी एक गोष्ट ट्राय करून पाहायची, ठीक आहे. कारण 21 डेज सुरुवातीला जर म्हटलं की 21 दिवस ही गोष्ट करायची आहे तर मन मानायला तयार नाही होणार. सो पहिल्यांदा 7 डेजसाठी एक गोष्ट आपण ट्राय करायची, जे तुमच्या स्टडी रिलेटेड नाही आहेत असे जे ॲप आहेत, जसं की इंस्टाग्राम, मे बी इन्स्टावरती काही लोक स्टडी रिलेटेड डाटा पाहत असतील, बट जरुरी नाही की तो डाटा इतका इम्पॉर्टंट आहे किंवा तो असा आहे की तो तुम्हाला कुठेच अवेलेबल नाही आहे, जो तुमच्या बुकमध्ये नाही आहे, ठीक आहे. टेलिग्राम तुम्ही वापरत असाल अपडेटसाठी डेफिनेटली तुम्ही यूज करा. यूट्यूब तुम्ही लेक्चर्ससाठी वापरत असाल डेफिनेटली यूज करा. काही इतर एज्युकेशनल ॲप्स असतील जे तुम्ही स्टडीसाठी वापरता डेफिनेटली, बट मला असं वाटतं की इन्स्टा असेल, व्हॉट्सॲप असेल, या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही अवॉइड करू शकता. या नेसेसरी नाही आहेत की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी हे जर वापरलं तरच ते पास होतील, not necessary. So 7 डेजसाठी तुमचं इंस्टाग्राम जे आहे ते अनइन्स्टॉल करून टाका, एक ट्राय म्हणून. जर 7 दिवसांमध्ये तुम्ही हे ॲप, म्हणजे जे पण ॲप, मे बी एखादी गेम तुम्ही खेळत असाल, मे बी कुठले दुसरे ॲप असतील जे तुम्ही यूज करत असाल, काही पझल वगैरे असतील, जर तुम्हाला 7 डेजमध्ये म्हणजे 7 डेजसाठी तुम्ही हे अनइन्स्टॉल केलं आणि 7 डेजमध्ये जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही आला, तुमच्या लाईफमध्ये असं कुठलाही मोठा बदल नाही घडून आला की अरे हे मी वापरलं नाही म्हणून माझं एवढं मोठं नुकसान झालं, जर तुम्हाला हा फरक जाणवला then do not install it again. त्याला नंतर इन्स्टॉल करूच नका, रिइन्स्टॉल बिलकुल करू नका, ते अनइन्स्टॉलच राहू देत, कारण त्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये काहीच फरक नाही पडला, ते तुमच्या फोनमध्ये असो किंवा नसो. क्लिअर? ही एक गोष्ट जी आहे ती तुम्ही यूज करू शकता. याच्यासोबत दुसरी गोष्ट करू शकता, तुमची जी फोनची स्क्रीन आहे ना, ह्या फोनच्या स्क्रीनला इथे मध्ये एखादा सेलोटेप किंवा हेअरबँड जो असतो ना तो लावून द्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल हा जर मोबाईल आहे, या मोबाईलला इथे असा एक हेअरबँड, माझ्याकडे मी छोटासावाला लावते, तर एक हेअरबँड जो आहे तो असा अटॅच करून द्या. ठीक आहे. आता ही गोष्ट काय करेल, तुम्हाला जर एखादा कॉल वगैरे आला तर तो कॉल तुम्ही इझिली रिसीव्ह करू शकाल, कॉलवरती बोलू शकाल. बट तुम्ही ज्यावेळेला दुसरं कुठलंही ॲप यूज करताय तर तो रबर बँड तुम्हाला अडथळा निर्माण करेल, तुम्हाला फुल स्क्रीन दिसणार नाही, थोडासा जाड त्याच्यापेक्षा रबर बँड तुम्ही यूज करा आणि मग याच्यामुळे ॲटोमॅटिकली तुमचा इंटरेस्ट कमी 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 होत जाईल. ट्रिक छान आहे, यूज करून पाहू शकता. याने मोबाईल तुमचा पूर्णपणे बंद नाही होणार, बट वापर नियंत्रित करायचा आहे. पूर्णपणे बंद करा म्हटलं तर तुम्ही आधी खूप उत्साहाने मे बी एका दिवसात कराल सुद्धा, एका दिवसासाठी, बट नंतर तुम्ही फ्रस्ट्रेट व्हाल आणि मग ते जे मी म्हटलं नोमोफोबिया <laughs> असं काहीतरी होऊ शकतं. सो ही जी टेक्निक आहे ती तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट फार इम्पॉर्टंट आहे, मोबाईलच का हवा आहे? जर मला बोर झालं, मोबाईलच का पाहिजे, मी दुसरं काहीतरी करू शकेन. मोबाईलला ऑप्शन शोधा. त्याच्यासाठी ऑप्शन असू शकतो, तुम्ही एखादं बुक रीड करू शकता, तुमची रीडिंगची हॉबी जी आहे ती तुम्ही जोपासा, किंवा तुम्ही ड्रॉइंग करत असाल ड्रॉइंग करा, करत नसाल तरी ट्राय करा. मे बी तुम्हाला एक्झॅक्ट चित्र नाही जमणार, बट तुम्ही काहीतरी वेडं वाकडं जरी काढलं तरी तुम्ही खुश व्हाल. मे बी तुमची ड्रॉइंग छान असेल, तुम्ही उजव्या हाताने ड्रॉइंग करता, डाव्या हाताने ट्राय करून पहा. या गोष्टी पण तुम्हाला ब्रेक पण देतील आणि रिलॅक्स पण फील करवतील. किंवा आवड असेल सिंगिंग करा, नसेल आवड तरीसुद्धा सिंगिंग करा, बेसुरं तर बेसुरं, बट ॲटलिस्ट मोबाईलपासून दूर जाण्यासाठी काहीतरी मिळेल. मी जर्नलिंगबद्दल बोलले होते मागच्या व्हॉइस चॅट सेशनमध्ये, 100 डेज चॅलेंजमध्ये. खूप हेल्पफुल गोष्ट आहे जर्नलिंग, करायलाच हवं. खूप आणि खूप रिलीफ मिळतो आणि खूप लाईफमध्ये पुढे जाता तुम्ही. तुमचं इमोशनल जे आपण म्हणतो ना, इमोशनली किंवा मेंटली तुम्ही खूप छान पद्धतीने स्वतःला कंट्रोल करू शकता. सो या गोष्टी ट्राय करू शकता. ऑप्शन नाही आहे मोबाईलला म्हणून जास्त टाईमपास होतोय, सो ऑप्शन शोधा आणि असा काहीतरी ऑप्शन शोधा जो तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड करेल. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथी ट्रिक, जे मी म्हटलं की मला सगळ्यात बेस्ट वाटते ही ट्रिक, जी ट्रिक तुम्हाला मोबाईलवरती व्हिडिओज पाहत असताना डिस्ट्रॅक्ट करण्यापासून किंवा इतर डिस्ट्रॅक्शनपासून किंवा इतर व्हिडिओज जे तुमच्या कामाचे नाही आहेत ते पाहण्यापासून जी तुम्हाला दूर ठेवू शकते, ती म्हणजे तुम्ही समजा यूट्यूबवरती लेक्चर्स पाहताय, तर यूट्यूबवरती जे तुमचं अकाउंट आहे ऑलरेडी एक ईमेल ID तुमचा लॉग इन असतो आणि त्याच्यावरून तुम्ही जे काही व्हिडिओज यापूर्वी पाहिलेले आहेत त्याच्यानुसारच यूट्यूब तुम्हाला पुढचे व्हिडिओज सजेस्ट करत असतं. आणि जरी तुम्ही ठरवलं की मला नाही पाहायचं आहे तरीही ते थंबनेल इतके आकर्षक असतात किंवा शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये एखादा हॅशटॅग असा वापरलेला असतो की आपण डेफिनेटली तिकडे जातोच. सो जे तुमचं यूट्यूबचं जे ऑलरेडीचं अकाउंट आहे ते अर्थातच तुम्हाला लागणार असेल तर ते तसंच ठेवा, बट एक न्यू ईमेल IDवरून एक नवीन अकाउंट जे आहे ते अकाउंट ओपन करा आणि ते लॉग इन करा यूट्यूबमध्ये. आणि त्या अकाउंटवरून कंपल्सरी स्वतःला ज्यावेळेला तुम्ही एखादं नवीन अकाउंट ओपन कराल तिथे तुम्हाला खूप सगळे व्हिडिओ सजेशनमध्ये नाहीत येत. सो तुम्ही त्या न्यू अकाउंटवरून फक्त जे तुमचे स्टडी रिलेटेड चॅनल्स आहेत तेच पहा, जे स्टडीसाठी तुम्ही पाहता त्याच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच अकाउंटवरून तुम्ही तुमचे जे काही व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते पाहत जा. म्हणजे काय होईल, ज्यावेळेला पण तुम्ही त्या अकाउंटवरून लॉग इन केले तुम्हाला फक्त आणि फक्त तेच व्हिडिओज किंवा तेच व्हिडिओ रेकमेंड होतील यूट्यूबकडून जे तुमच्या स्टडीशी रिलेटेड आहेत. आणि हे डेफिनेटली वर्क करतं, कारण माझंसुद्धा असं झालं की एखादा दुसरा जरी आपण टाइमपाससाठी व्हिडिओ पाहिला की नंतर इतके सगळे सजेशनमध्ये व्हिडिओज येतात. म्हणजे ठराविक एका चॅनलचा तुम्ही व्हिडिओ पाहिला, त्यांचे जे इतर व्ह्युअर्स असतात किंवा त्यांचे व्ह्युअर्स जे इतर चॅनल्स पाहतात ते पण सजेशनमध्ये यायला लागतात आणि आपण नकळत पाहत जातो. सो बेस्ट वे आहे की तुमचं एक अकाउंट ज्याच्यावरून फक्त स्टडी रिलेटेड चॅनल्स तुम्ही सबस्क्राईब केलेत आणि नवीन अकाउंट असल्यामुळे तुम्ही जे सुरुवातीला पाहाल तेच तुम्हाला सजेशनमध्ये येईल. इथे मात्र स्वतःवरती कंट्रोल ठेवायचं की पाहायचंच नाही कुठलेही दुसरे व्हिडिओ, तर येणारच नाहीत तुम्हाला सजेशनमध्ये. बट तुम्ही उगीचच सर्च करून पाहिले आणि परत यायला लागले की म्हणाल मग प्रत्येक वेळी नवीन अकाउंट ओपन करत बसू का. इथे स्वतःवरती तुम्हाला कंट्रोल ठेवणं पण थोडंसं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आणखी एक ट्रिक तुम्ही यूज करू शकता. जसं मी सांगितलं की हे एक व्यसन आहे, तंबाखू असेल किंवा मोबाईल असेल, तंबाखूसारखंच हे पण एक व्यसन आहे. सो इथे एक गोष्ट तुम्ही करू शकता, एक टायमर जो आहे तो तुम्ही यूज करू शकता स्वतःच्या कामासाठी. म्हणजे ज्यावेळेला पण तुम्ही ब्रेक घेतलाय, समजा तुम्ही मोबाईलवरतीच तुम्ही स्टडी करता करता एखादा ब्रेक घेतला मोबाईलवरती दुसरं काहीतरी करायला, तुम्ही ठरवलं की मला 5 मिनटं पाहायचं आहे, 5 मिनिटाचा अर्धा तास झालेला समजत नाही, 5 मिनिटांसाठी टायमर सेट करा मोबाईल हातात घेतल्या घेतल्या आणि काय पाहायचं ते पहा. 5 मिनिटानंतर जेव्हा तो टायमर वाजेल, टायमर बंद करून लगेच परत पाहायला सुरुवात नका करू. त्याचबरोबर प्रत्येक ॲपला पण सेटिंग असते, म्हणजे तुम्ही यूट्यूब वगैरे जर पाहत असाल, यूट्यूबला पण असतं की तुम्ही वॉच टाईम ठरवाल, तुम्ही टाईम ठरवू शकता दिवसातलं की तुम्ही किती वेळासाठी पाहणार आहात, ती सेटिंग करून ठेवा. म्हणजे ज्यावेळेला तेवढा वेळ होतो ना, ॲटोमॅटिकली ते ॲपच तुम्हाला सांगतं की तुम्ही सेट केलेला एवढा वेळ आहे, तेवढा वेळ झाला आहे, तुमचा जो काही टाईम लिमिट आहे तिथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात, ॲप बंद करा म्हणून. सो इथे अगेन जे मी सांगितलं की स्वतःवरती कंट्रोल असणं जास्त गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जर स्वतःच्या ज्या ॲक्शन्स आहेत त्या जर कंट्रोलमध्ये आणायच्या असतील, meditation is the best way. याच्याबद्दल मी खूप वेळा डिस्कशनमध्ये सांगितलेलं आहे. मेडिटेशन करून पहा, खूप खूप लिमिटपर्यंत तुम्ही तुमच्या इमोशन्स, तुमच्या ॲक्शन्स तुम्ही कंट्रोलमध्ये आणू शकता. फक्त तुम्हाला ते प्रॉपरली करता आलं पाहिजे. ठीक आहे. सो हा व्हिडिओ त्या स्टुडंटसाठी ज्यांना असं वाटत होतं की मोबाईलचा वापर कसा करावा, या टेक्निक्स आहेत या तर यूज कराच, डेफिनेटली या वर्क करतात, बट त्याला काहीतरी अल्टरनेटिव्ह म्हणून जसं मी सांगितलं की या गोष्टीसुद्धा ट्राय करू शकता. झिरो मोबाईल आवर यूज करून पहा, एका दिवसासाठी मोबाईलचा उपवास करून पहा, डेफिनेटली या गोष्टी तुम्हाला हेल्पफुल राहतील. सवय लागेपर्यंत थोडासा त्रास होईल, पण एकदा सवय लागली ना की या गोष्टी आपोआप सुटतील. त्याच्यानंतर 21 डेज तर डेफिनेटली लगेच जमणार नाही. 7 डेजसाठी एक चॅलेंज घेऊन पहा की जिथे तुम्ही ठराविक काही ॲप जे आहेत ते अनइन्स्टॉल कराल. त्याच्यानंतर मोबाईलला ऑप्शन शोधा की मोबाईल वापरावासा वाटतोय, ठीक आहे, त्याच्याऐवजी मी एखादं बुक वाचेन, त्याच्याऐवजी मी ड्रॉइंग करेन, त्याच्याऐवजी मी सिंगिंग करेन, त्याच्याऐवजी मी डान्सिंग करेन, त्याच्याऐवजी मी दुसरी कुठली तरी गोष्ट करेन, बट मोबाईलला हात नाही लावणार. त्याच्यानंतर जे मी सांगितलं की न्यू अकाउंट ओपन करा आणि ते तुम्ही लॉग इन करा, तिथे तुम्हाला ॲटलिस्ट डिस्ट्रॅक्शन कमी होतील. आणि त्याच्यानंतर एक टायमर सेट करा जो तुम्हाला ॲटलिस्ट प्रत्येक वेळेला अलर्ट करेल की अरे बाबा थांब आता, खूप झालं, एवढा टाईम होतं तुझं, विषय संपला आता. तर ते तुम्ही ॲपला पण सेटिंग करू शकता किंवा तुम्ही सेपरेट टायमर पण यूज करू शकता. आणि इथे जे मी सांगितलं की बॉक्समध्ये वगैरे ठेवा, तर हे तर खूपच काम करतं, कारण हे माझ्या काही स्टुडंटनी ट्राय केलेलं आहे की सकाळी जर त्यांनी ठरवलं की मला 2 ते 3 तासांसाठी मोबाईल नाही वापरायचा, तर त्यांनी ॲक्च्युली 2 ते 3 तासांसाठी मोबाईल जो आहे तो बंद करून कुठेतरी बॉक्समध्ये, पेटीमध्ये, लॉकमध्ये कुठेतरी ठेवून दिला आहे की त्या 3 तासामध्ये त्यांच्या डोळ्यासमोरच मोबाईल ही गोष्ट नाही आली. आणि सुरुवातीला थोडंसं आपल्याला अनइझी वाटेल किंवा सुरुवातीला हे वेगळं वाटेल, बट एकदा तुम्हाला सवय झाली ना की तो टायमिंग झाला ना की तुम्हाला पहिल्यांदा एक गोष्ट वाटेल की अरे हे इम्पॉर्टंट आहे की मी आत्ता यावेळेला मोबाईल नेऊन ठेवला पाहिजे. कुठलीही गोष्ट, जसं मी सांगितलं की मोबाईलमुळे खूप लोकांचं आयुष्य बदलतं आणि ते चांगल्या पद्धतीने बदलते. तुम्ही कसा वापर करता याच्यावरती गोष्टी अवलंबून आहेत. मोबाईल वाईट आहे असं म्हणणं चुकीचं आहे, आपल्याला तो वापरायचा कसा याची अक्कल नाही आहे. कारण खूप लोक आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या हातात आज मोबाईल आहे, पण प्रत्येकजणच आपला टाईम वेस्ट करतोय असं नाही आहे. काही जण इन्व्हेस्ट करतायत मोबाईल थ्रूच आणि त्याच्यातून ते काहीतरी अर्न करतायत किंवा त्याच्यातून ते काहीतरी अचीव करतायत. सो हे तुमच्यावरती आहे की तुम्ही तुमचा टाईम कसा इन्व्हेस्ट करताय. ठीक आहे. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
दुसरा कुठला प्रॉब्लेम तुम्हाला स्टडी करताना खूप जास्त सतावत असेल, डेफिनेटली मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि त्यासोबतच इकॉनॉमिक्सची study strategy, science study strategy आणि काही स्टुडंटनी मला हिस्ट्रीबद्दल सुद्धा विचारले, तर या तीनही सब्जेक्टचे स्टडी स्ट्रॅटजीचे व्हिडिओज लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करेन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि पुढचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.